हे पेपरचा तुकडा आहे का रे बाहेर एखादा?
आता इथं पाठीमागं समोर डोंगरावरती आम्हाला आमची काठी घेऊन जायची आहे. काठीची वाजत गाजत मिरवणूक आम्ही सकाळी गावातून काढली. तिला दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी तिला इथं आम्ही ह्या मायंबाच्या मंदिरामध्ये डोंगरावरती आहे, मायंबाच्या वाडीमध्ये तिथं आम्ही घेऊन जाणार आहे दर्शनाला. आता तिथं तिथंच चाललो मी, आता दाखवतो तुम्हाला सगळं.
झालं का? उरकलं का? द्या ना पटापट. मगाचपासून पिशव्या भरीतात पण काय वहिनी त्याच्यात काय मलाच नाही माहिती.
ही मायंबाची वाडी, वाडीतून मी चाललोय आम्ही वरती आता. इथं बघा सगळी जुनी घरं आमची मायंबावाडी. हाच रस्ता आहे इथून वर जायला. इथून सर्व वरती आहे ते. हे आमचं गावचा परिसर आजूबाजूचा. अशी वाटली आमची मायंबावाडी. मायंबाचं मंदिर आहे इथं वरती डोंगरावर, तिथं आम्ही चाललो आता काठी घेऊन पूजनासाठी. ते निसर्गरम्य असा आमचं गावाचा परिसर आहे. अजूनही आमच्याकडे अजून तीच कौलारू घरं, तोच माहोल, तसंच परिसर. बघा हे खालची मायंबावाडी कशी वाटली आमची मायंबा.
पुढे बसा पाहिजे.
चला
देवी पाटील म्हणणं मुंबई दोन वेळा क्लोज येऊन गेली ना.
हा, बरंच वरती आलेलं आहे, अर्धा डोंगर वरती आलोय चढून. खाली सगळं गाव दिसतंय.
बरं या गाडीला
आपल्याला तर अंदाजच नाही रील कशा बनवायचे, काय कसं करायचं.
मला मावा खाटा बरं यार, मावा खाटा नको काढू.
हा तू नाही नाही ते खाऊन ये ना, तुला अजून दम लागेल. त्यांनी दम लागतो अजून. थुकता नाही येत ना तोंडाने.
यावं हळूहळू.
दसरा अप्पा नाही आला काय? दसरा अप्पा
पाटाचं पाणी जोरात आहे बा,
काय माहिती भाऊजी, मी कोणत्या कॉन्टॅक्ट मध्ये नाही, मी फक्त माझ्या नवऱ्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये असते.
पाणी पण पडते खाली. ही मायबावाडी
गेल्या वर्षी मी त्या सोबतच होतो
फुल पाणी आहे पाटाला,
हो ना,
चढताना वर.
डिंबे धरणाचं.
आपलं काम भलं ना आपण भलं, विचार नाही करायचा.
जुना टीव्हीला राहतच नाही, जुना नाही राहत.
हं? दोन वर्ष झाले, दोन तीन वर्ष. मला इव्हेंट येत होता पंढरपूरला मंदिराचा.
हा, इकडे गेलं का भीमाशंकरला रस्ता जातो हा.
तुम्ही तर माळा घातली का बरं?
हे डिंबे धरणातून पाटातून पाणी आलेलं आहे. हा पाट असा येऊन इथून घोड नदीच्या पलीकडे जाऊन
किती असं नव्वद.
समोर सुपेदर,
हा, तुम्ही एवढे हाईट असते.
माझ्या कामात लागतं ना, नव्वदच्या वरच वजन लागतं.
मायंबावाडी, कानशे, खाली मायंबावाडी.
बाउन्सर
मध्ये वजन लागतं ना.
बाउन्सर बाउन्सर नाही बघत का? सेलिब्रिटींच्या सोबत असतात हे लोक, ते बाउन्सर.
इकडे आमचं गाव, ही नदी घोड नदी. हम्म बरंच वरती आलोय बाबा, अर्धा डोंगर चढून झालाय. ह्या डोंगराच्या पलीकडे तिकडं भीमाशंकरचा डोंगर, हे इकडं ऑफिस असा असा नाही तिकडं, इथं डिंबा, ही खाली मायंबावाडी, हे मायंबावाडी पाटाचं पाणी धनगर <clears throat> डिंबे धरणातून येतं ते. समोर सुपेदर, हे कानशे, आणि हा जो रोड दिसतोय तो भीमाशंकर रोड. हे समोर कानशे आणि इकडे पुढे आमची शिनोली, ही घोड नदी. तर मी चाललोय वर मायंबाच्या डोंगरावरती देवाला दर्शनाला, आमची काठी घेऊन यात्रेला दरवर्षी जाती, तिथं चाललोय. आता अर्धा डोंगर चढून आलोय, अजून इथं वरती जायचंय. हे सगळी अजून वरती आहे. चाफ्याला किती मस्त फुलं आलेली आहेत.
मंदिरापाशी गेलो का परत व्हिडिओ काढू. हे आमची माणसं अजून खालीच आहेत, दमतात बाबा, सवय नाही काय कायांना तर हळूहळू येतात. कसा निसर्गरम्य असा सुंदर परिसर आहे आमचा गावचा. चौबाजूनी डोंगर, झाडी, हिरवगार नदी. झालं आलो वरती, एकदम पठारावरती आलो, दम लागला. हे समोर दिसते ना मागं बघा, ही जाळी दिसती, इथं मायंबाचं आमचं मंदिर आहे, तिथे दर्शनाला चाललोय. हे खाली एवढं खालून वरती आलोय, अर्धा डोंगर चढून तरी आलो वरती, भरपूर आलो, फार पठारावर आलोय. सगळं इथं आता मोकळं आहे एकदम, म्हणजे चढाण नाही काय नाही, सगळं चढून झालंय. दम लागतो एवढा ऊन आहे, पण वाटत नाही की ऊन लागते म्हणून. गारवा आहे, हवा सुटलेली आहे, झाडं सगळी सुकलेली आहेत बघा, पानं बिनं सगळी गळून गेली, जास्त करून सागाची वगैरे झाडं आहेत. शेवटी पोचले आता इथं मायंबा देवाचं दर्शन घ्यायचं. हे बघा, हे समोर जाळी आहे, ह्या जाळीच्या खालीच आमचं मायंबाचं मंदिर आहे. दरवर्षी काठी घेऊन गावातून मिरवणूक वगैरे काढली का जत्रेच्या वेळेस इथं काठीला घेऊन येतात दर्शनाला, तर पूजा वगैरे होते, आरती होते, प्रसाद वगैरे वाटला जातो आणि पुन्हा मग आम्ही आमच्या गावात परत जात असतो. नैवेद्य वगैरे दाखवायचा, दर्शन घ्यायचं आणि निघायचं. बघा बरेच दिवसांनी मी पण आलोय इथं. दरवर्षी यात्रेला आलो येत असतो, पण दोन तीन यात्रेंना इकडे आलोच नाही मी. पण आज म्हणलं जाऊन येऊ. समोर मंदिर, ही चाफ्याच्या फुलांची जाळी आणि हे मंदिर, बस इथंच जायचं. झाडांना किती सुंदर फुलं अशी भरलेली आहेत. एवढ्या उन्हामध्ये ना पाणी ना काही, तरी पण ह्या चाफ्याच्या झाडांना फुलं किती भरपूर प्रमाणात आहेत. आणि या जाळी, याला आम्ही जाळी म्हणतो, चाफ्याची जाळी. आणि जाळी खालीच इथे आमचं मायंबाचं मंदिर आहे. मायंबाच्या मंदिरातच आता दर्शन घ्यायचं आणि पुन्हा आपल्या घरी गावी गावात जायचं. शेवटी हे मायंबाचं मंदिर आलं आमचं. हे मायंबाचं मंदिर, सगळे लोक येऊन बसलेले तिथं. पूर्ण चाफ्याच्या जाळीच्या खालीच मंदिर बनवलेलं आहे.
दगडा दे बाळा, दगडा.
मायंबा महाराज. हे सगळं मंदिरच्या आजूबाजूचा परिसर आहे. सागाची झाडं आणि चाफ्याची झाडं दोनच झाडं जास्त आहेत, पण चाफ्यांना आता फुल भरलेले आहे, फुलं. आणि चैत्र महिन्यातच त्यांना जास्त फुलं येतात. होय, चाफ्याची फु-, सगळी झाडं चाफ्याची. हे मंदिर मागच्या साईडने काढतोय व्हिडिओ. हे मंदिर हा डोंगराच्या मागच्या साईडचा परिसर. छोटी मायंबाच्या मंदिरात बरेच दिवस एवढा मोठा चढ चढलेलो आहे, सवय नाही ना, दम लागतो. पूर्ण डोंगराच्या वरती आलेलो आहे. ह्याचं बाग बघा पूर्ण झाडे आहेत, साग आणि चाफ्याची झाडं. चाफ्याची झाडं खूप फुलं आहेत आणि चैत्र महिन्यातच या झाडाला फुलं भरपूर प्रमाणात असतात. हे बघा, हे माझं मंदिर आहे. पूर्ण चौबाजूने सगळे झाडं. हा ओढा येतो मागं, पावसाळ्यात खूप पाणी असतं इथून, धबधबा खूप जोरात वाहत असतो. मंदिरात सुद्धा पाणी असतं या. असा धबधबा येतो, मग हा असाच खाली जातो इथं डायरेक्ट आपला नदीला जाऊन बघतो. खूप मोठा धबधबा असतो.
किती जण आहेत? आलो एक मिनिट. चला बाहेर ये.
हे मंदिर आहे.
इकडून काढा, इकडून लाईट देऊ, इकडून काढा.
हे मंदिर आहे. या मंदिराच्या दर्शनाला आम्ही दरवर्षी येत असतो. मंदिराचा परिसर, मंदिराच्या आतमध्ये गाभारा, मायंबा मंदिर म्हणतात त्याला. सगळी आरती वगैरे झालेली आहे, दर्शन झालं, आरती झाली, प्रसाद झाला, सगळं झालं. आता पुन्हा आम्ही आता आमच्या घरी जातो, गावी. सगळेजण निघालेले आहेत. सगळ्यांनी दर्शन घेतलं, आरती घेतली, प्रसादही खाल्ला, प्रसाद घेतला. तर व्यवस्थित प्रकारे सगळा आमचा कार्यक्रम झालेला आहे हा देवदर्शनाचा. पाहता तुम्ही सगळेजण माझ्या मागे आहेत.
मंदिरात दर्शन वगैरे घेतलं. आता पुन्हा आम्ही आता आमच्या घरी चाललेलो आहे गावात. दादा पुढील कार्यक्रम जे आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल.